आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले.
प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे याकरता देखील 6,500 कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ही समोर येत आहे, ती म्हणजे 17,000 रुपयाचा दुसरा टप्पा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाठवण्यास या सुरुवात झाली आहे. पैसे खात्यावरती प्राप्त होत असून त्यामध्ये आणखी तालुक्यांचाही देखील समावेश करण्याचा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून आज घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांमध्ये भेदभाव केला जाणार नसल्याची माहिती ही शासनाने दिली आहे. सोबतच मदतीचा अतिरिक्त पॅकेज देण्याचाही देखील निर्णय शासनाने घेतला असल्याची माहिती आज आपल्याला प्राप्त झाली आहे. पण जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती जर अतिवृष्टी नुकसान भरपाईचे 17,000 रुपये जर जमा झाले नसतील तर नेमकी ते कोणत्या तारखेला जमा केले जाणार आहे, कोणाला कधी पैसे मिळणार आहे, किती वाजता पैसे मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. याकरिता व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. सोबतच आपण जर चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. तर मग चला महत्त्वाच्या अशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हेक्टरी 17,000 रुपये सरसकट पीक विमा नुकसान भरपाई कोणाला मिळणार आणि कधी मिळणार? राज्यात अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एक महत्त्वाचे मदत पॅकेज हे जाहीर केले आहे. या पॅकेजमध्ये नुकसान भरपाई सोबतच शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची अतिरिक्त मदत मिळणार आहे. विशेष म्हणजे नुकसान भरपाईची मर्यादा 2 हेक्टरवरून वाढून आता 3 हेक्टरपर्यंत करण्यात आली आहे. मदतीसाठी आवश्यक असलेली KYCची अट आता रद्द करण्यात आली असून आता थेट ॲग्रीस्टॅकच्या डेटाच्या आधारे मदत दिली जाणार आहे. या घोषणेतील सर्वात दिलासादायक बाब म्हणजे ज्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे त्यांना हेक्टरी 17,000 रुपये सरसकट पीक विमा नुकसान भरपाई देण्याची महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. राज्यातील एकूण 29 जिल्ह्यामधील 253 तालुक्यामध्ये विशेष 2059 महसूल मंडळामध्ये 100% नुकसान झाल्याचे घोषित करण्यात आले आहे. यामुळे महसूल महामंडळातील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाची नुकसान भरपाई तर मिळणारच आहे. याशिवाय पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा देखील मंजूर होणार आहे. तथापि पीक विम्याची रक्कम ही उत्पादक आधारित सूत्रांनी मंजूर होते, ज्यामध्ये मागील वर्षाची सरासरी उत्पादकता विचारली गेली जाते. अनेक वर्षापासून ढासळलेल्या उत्पादकतेमुळे या सूत्राच्या आधारे विम्याची रक्कम 25,000 रुपयाच्या वर जाऊ शकत नाहीये. त्या कारणामुळे शासनाने घोषित केलेल्या 17,000 रुपयाची रक्कम ही अंतिम असल्याचे संकेत हे आपल्याला मिळत आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाहीये आणि आणखी काही तालुक्यांचा समावेश यांनी करण्यात येणार असल्याची माहिती आज बावनकुळे यांनी दिली आहे. ज्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे, त्यानंतर पूरग्रस्त शेतकऱ्यांना पुन्हा उभे करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 31,628 कोटीच्या मदतीचे पॅकेज जाहीर केले आहे. 29 प्रभावित जिल्ह्यातील नुकसानग्रस्त 253 तालुके आणि 2059 मंडळात मदतीसाठी 65 मिलीमीटर पावसाची अट न ठेवता शेतकऱ्यांना सरसकट nuksaan bharpai देणार असल्याची त्यांनी माहिती स्पष्ट केली आहे. दरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यात अजूनही देखील काही तालुक्यांचा समावेश होईल असं त्यांनी म्हटलं आहे. शेतकरी प्रश्नी सरकार हे अलर्ट आहे. पंचनामे करण्यापासून ते nuksaan bharpai पॅकेजपर्यंत सरकार आपली भूमिका पार पाडत आहे. आमचे दौरे कशासाठी, तर या पॅकेजपासून एकही शेतकरी वंचित राहू नये. आम्ही महसूल खात्याने केलेल्या पंचनाम्यातून कुणी सुटलाय का हे पाहिलं जाईल. अजूनही देखील काही तालुक्यांचा काही क्षेत्रांचा त्यामध्ये समावेश होईल. त्यामुळे आमचा प्रवास शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आहे असे बावनकुळे यांनी म्हटले आहे. सोबतच राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेमध्ये फसवणूक होणार नाही म्हणून शेतकऱ्यांना एक काळजी घ्यायची सांगितली आहे. ती म्हणजे शेतकऱ्याला पीक विमा मिळवण्यात पीक कापणी प्रयोगातून येणारी आकडेवारी हा सर्वात मोठा अडथळा ठरू शकतो. सोलापूर सारख्या अनेक ठिकाणी नुकसान झालेल्या क्षेत्राऐवजी चांगल्या पिकाच्या ठिकाणी प्रयोग केले जात असल्याचा आक्षेप शेतकऱ्यांनी घेतला आहे. अशा चुकीच्या प्रयोगामुळे पीक विमा कंपन्या नुकसानीचा आधार नाकारू शकतात, कारण गेल्या काही वर्षापासून कंपन्यांवर सरकारचे पुरेसे नियंत्रण राहिलेले नाहीये. 2020 2021चे पीक विम्याचे वाद अजूनही देखील चालूच आहे. विमा कंपन्या याच डेटाचा आधार घेणार असल्याने राज्य सरकारने मदतीची घोषणा केली असली तरी अंतिम निर्णय घेण्याचे अधिकार हे पीक विमा कंपन्याकडेच राहील. त्यामुळे हेक्टरी 17,000 रुपयाच्या मदतीसाठी कोर्टात पायऱ्या चढाव्या लागू नये म्हणून शेतकऱ्यांनी आतापासूनच काळजी घेणे आवश्यक आहे. पीक कापणीचे प्रयोग होत असताना शेतकऱ्यांनी स्वतः तिथे उपस्थित राहून प्रयोगाची माहिती करणे आणि काही आक्षेप असल्यास त्यांची त्वरित नोंद करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांनी जागरूक राहून सक्रिय सहभाग घेतल्यास ही घोषणा मदत विना अडथळा मिळण्यास ही निश्चित मदत होईल. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता हे पैसे नेमकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे नेमकी कधी येणार आहे? तर मित्रांनो, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांसाठी निधी देखील मंजूर शासनाने केला आहे, परंतु दिवाळी अगोदरच हे पैसे मिळणे अपेक्षित होते, परंतु सध्या स्थितीमध्ये पैसे मिळण्यास उशीर होऊ शकतो. जसजशा प्रकारे जिल्ह्यांची निधी मंजूर केली जाईल तसतसे वितरण देखील सुरू होणार आहे. म्हणजेच आपण यामध्ये म्हणू शकतो की 8 ते 10 दिवसांनी, जास्तीत जास्त 20 दिवसांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे येण्याची ही शक्यता आहे. धन्यवाद.